स्वागतम सुस्वागतम महादेवाची वाडी ते वागेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या सर्व भक्तगणांचे सहर्ष स्वागत करीत आहे सात बेटांची राणी असलेल्या आजवर आलेल्या अनेक संकटांना हसत हसत सामोरे जाणाऱ्या चैतन्यानं सरसळणाऱ्या आणि आपल्या लेकरांना आपल्या सामावून घेणाऱ्या तुमच्या आमच्या स्वप्न नगरी मुंबईला काही सांगायचंय काही विचारायचंय मंडळाच्या 71 वर्षी यंदाच्या देखाव्यात सादर करीत आहोत चरित्रात सात बेटांची राणी सांगते मुंबईची कहाणी हे नारायण बुद्धीचा देवता तुम्हाला मनपूर्वक अभिवादन हे मूषका

ते कोणते हे गणराया आपण ह्या पत्रातील कहाणी तर प्रत्यक्ष तिथे जाऊन ऐकली तर ठीक आहे चला तर मग सर्वांचे मूळ असणार आहे वेदांच्या प्रतिपादनाचा विषय मानलेल्या ओंकारा तुम्हाला नमस्कार असो तुमच्या उपाला जाणणारे तुम्ही स्वतः सर्व व्यापी अशा आत्मरूपी ओंकारा तुमचा जय जयकार असो श्री गणेश ते तुम्हीच आहात सकळ जनाच्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारे तुम्हीच आहात माझ्या विनंतीला मान देऊन इथे आल्याबद्दल सहर्ष आहात दिव्यांच्या झगमगाटात चमकणाऱ्या लाखोंच्या स्वप्नांना उंच भरारी देणाऱ्या संकटांनाही हसत हसत सामोरे जाणाऱ्या आणि साक्षात लक्ष्मी मातेचा वरदहस्त लाभलेल्या मुंबईला मला काय सांगायचे आहे गणराया पाच कोटी वर्षांपूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून सारी छोटी पेट कोकणच्या किनाऱ्या लगत उदयासाठी इथल्या मूळ कोळी जमातीच्या मुंबई देवीच्या नावावरून मुंबई असं माझं नामकरणही झालं जया अंगी मोठेपण तया यातना कठीण ह्या नियमानं यातना मलाही सहन कराव्या लागत ताण काय फक्त माणसालाच असतो गाव आणि शहरालाही त्यांचे त्यांचे ताण असतात म्हणूनच मला तुम्हाला काही हो, बोलते, पोर्तुगीजांनी आंधळ म्हणून हे बेट ब्रिटिशांना दिलं आणि मी कले कलेनं वाढू लागले सन सतराशे ते अठराशेव्या शतकात माझी सातही बेट जोडली गेली अठराशे तीन साली आपोलो बंदर उठले गेले होते पण ताव बसता. इंग्रज सैन्याने या बेटाचा पाया बदल केला आणि नंतर देशही काबीज केला. मुंबई बंदराच्या रूपाने त्यांना सोन्याची खाण सापडली. व्यापार वाढीसाठी माझं महत्त्व वाढलं आणि मग देशाच्या काना विविध जाती जमातीचे धर्माचे लोक इथे लागले प्रत्येक सन अठराशे चोपन्न मध्ये काव दावर या पारशी व्यापाऱ्यानं मुंबईत सुरू केलेल्या पहिल्या कापड गिरणीमुळे आणि नंतर आणखी उभारलेल्या गिरण्यांमुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईत चाकरमान्यांचं स्थलांतर होऊ इतर अनेक छोटे मोठे व्यवसाय वाढत गेले आणि माझी भरभराट होऊ लागली अनेक उद्योजकांनी समाजाचा विचार करून शाळा महाविद्यालय इस्पितळ रिसर्च सेंटर्स धर्मादाय संस्था निर्माण केल्या सामाजिक जाणीवेतून मानवतेचा धर्म जोपासला युद्धात मुंबई न आपलं योगदान दिलं अनेक राजकीय नाट्य मुंबईच्या रंगमंचावर साकार झाले भाषावाद प्रांतरचना झाली चान। आंदोलन चळवळी आणि एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानं सारा महाराष्ट्र ढवळून निघाला मराठीपणाचा विजय झाला आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी झाली आणि त्यावर कळस चढवला जिगर होता उबदारपणा होता जोश होता मस्ती होती इथला माणूस कायम समूहात वावरला आणि जगला मुंबईत आलेला कोणीही उपाशी राहत नाही म्हणूनच अठराव्या ते एकोणीसाव्या शतकात मुंबईला येणाऱ्या या चाकरमान्यांची राहण्यासाठी जी व्यवस्था निर्माण झाली ती म्हणजे चाळ आणि त्यातून उदयास आलेल्या चाळ संस्कृती मधूनच सार्वजनिक गणेशोत्सव राजकीय चळवळी नाटक भजन मंडळ व्यायामशाळा क्रीडा संस्था यात गिरणगाव बुडून गेला जगातील एका श्रेष्ठ कला नगरीचा पाया इथेच रचला गेला या घेरण गावानं खऱ्या अर्थानं मुंबईला मुंबई, मुंबई पण दिलं सध्या परिस्थितीत होणाऱ्या विकासाचा आढावा घेताना विशेष उल्लेखनीय म्हणजे सोळा एप्रिल त्रेपन्न साली बोरेबंदर ते ठाणे दरम्यान धावलेल्या पहिल्या ट्रेन पासून ते आजपर्यंत दर दिवशी सत्तर ते ऐंशी लाख प्रवासी मुंबईकरांना वेळेवर ऑफिस आणि घरी पोहोचवणाऱ्या लोकल्सचा प्रवास हा आणखी खास होता मुंबईकरांचं आयुष्य घड्याळाच्या काट्यावर नाही तर रेल्वेच्या वेळापत्रकावर सुरू असत लोकल वरचा भार कमी करण्यासाठी तिच्या दिमतीला मुंबई मेट्रो आणि मोनो रेल्वे धावून आल्या लवकरच मुंबईतून बुलेट ट्रेन धावणार आहे आणि त्यामुळे मुंबई अधिक गतिमान होईल समुद्रातील वांद्रे सीलिंग आणि नव्यानं उभा राहिलेला अटल सागरी सेतू सध्या मुंबईचं आकर्षण केंद्र बनल्याचं पाहायला मिळत तसच मुंबई देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळे शेअर मार्केट बँका विविध देशांच्या दूतावासांची ऑफिसेस आणि सामान्य माणसांसाठी पतपेढ्याही स्थापन झाल्या देशाच्या कानापोपऱ्यातून आलेल्या नवोदित कलाकारांच्या स्वप्नांना उभारी देणाऱ्या जगातील सगळ्यात मोठ्या झगमगीत इंडस्ट्री म्हणजेच बॉलिवूड पासून ते अगदी मॅनेजमेंट गुरु असा नावलौकिक असलेल्या आणि पोस्ट द्वारे सन्मानित जगात कौतुकाचा विषय ठरलेल्या डब्बेवाल्यांनी मला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली इतकं सगळं आलबेल असताना तुझी व्यथा आहे तरी काय हे बुद्धी देवता काळाची अनेक रूप मी पाहिली युद्धातील संहार अनुभवलाय दंगली मधून माणसांचीच अमानुषता पाहिली आगीची दाहकता भोगलीये निसर्गाच्या रौद्र रूपाशी सामना केलाय बॉम्बस्फोटाची भीषणताही काही पचवली हे अगदी आतापर्यंत कोविड नावाच्या विषाणूमुळे जगाची दारुण पाहताना माझी मी मला कधी हरवून बसले समजलंच नाही एकाच मुंबईची दोन चित्र मला भीती घालत आहेत एक आहे सळसळत आणि दुसरं दुसरा आहे उदास वाण भरकटलेलं आणि आर्थिक राजधानी आणि व्यापार नगरी म्हणून माझी प्रगत शहरांची स्पर्धा सुरू झाली माझी आर्थिक ताकद आता माझ्याच मुळावर आली आहे क्वीन्स नेकलेस म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या मला माझ्या अंगावरची आभूषण जड वाटू लागलीय कुणीही माझ्याकडे यावं मी तुम्हाला आपलंच करून घेते तुमच्या स्वप्नांना भरारी देते ह्या भावनेनं माझ्याच पंखातल बळ आता कमी होऊ लागलं म्हणूनच म्हटलं की तार काय फक्त माणसानच असतो वाढलेल्या औद्योगिकीकरणामुळे वाहतूक दळणवळण आणि प्रवासासाठी वृक्षतोड करून नदी नाले अडकून समुद्रात भराव टाकून रस्ते आणि उड्डाण पूल बांधले गेले वाढलेल्या लोकसंख्येमुळे आणि रोजगार निर्मितीमुळे मुंबईत घराचे दर वाढू लागले मध्यम वर्गीय मुंबईकरांच्या स्वप्नातलं घर स्वप्नांच्या पलीकडच वाटू लागले वाढलेल्या दरांमुळे मात्र मुंबईची दिशा सोडून उपनगरांमध्ये होऊ लागला परंतु रोजच मुंबईला प्रवास करावा लागत असल्यामुळे लोकल्स मध्ये धक्के खात रस्त्यावरचे खड्डे चुकले पावसा पाण्यात भिजत अपेक्षा आणि स्वप्नांचं ओझ घेऊन कामावर रुजू होऊ लागला काळ्या पिवळ्या टॅक्सीची जागा घेतलेल्या ओला आणि उबेर मधूनही फिरणाऱ्या मुंबईकरांची ट्रॅफिकमुळे होणारी गैरसोय होताना पाहून माझं मन दुखावत मोठ मोठ्या रस्त्यांवरून उड्डाण धावणाऱ्या वाहनांमुळे होणाऱ्या प्रदूषणामुळे माझाही श्वास कोंडू लागलाय आज प्रदूषणा बाबतीत जगातील सर्वाधिक प्रदूषित शहरांच्या यादीत तेवीस च्या सर्व्हेनुसार मुंबई दुसऱ्या क्रमांकावर आहे पाण्याचा निचरा नीट मुंबईकरांच्या तोंडच पाणी पळण्याची वेळ आली आहे या सोबतच निर्माण झालेली एक चिंता म्हणजे मोठमोठ्या टॉवर्सच्या सावलीत झाकली गेलेली चाळ संस्कृती आणि सार्वजनिक सणांच बदलतं स्वरूप चाळ ते टॉवर हा प्रवास खूप रंजक होता चाळीतून अनुभवलेला शेजार धर्म कधी गेला कळलंच नाही पूर्वी चाळीत एकत्र सण साजरे केले जायचे मित्रांसोबत एकत्र खाल्लेल्या वडापाव आणि मिसळची जागा कधी बर्गर आणि सूपने घेतली कळलंच नाही शेजारच्या काकूंनी दिलेल्या कारल्याच्या भाजीतही एक वेगळाच गोडवा होता पण आता मात्र सचकीत अशा फ्लॅट मध्येही समसमीत बनवलेल्या व्यंजनांमध्ये गोडवा जाणवत नाही फेसबुक वर हजारो मित्रमैत्रिणी असलेल्या लोकांना घरात फेस टू फेस संवाद साधण्यासाठी वेळच मिळत नाहीये पूर्वी लोकल मध्ये भजन गाणी म्हणता म्हणता सहप्रवाशांसोबत गप्पा मारता मारता कधी वेळ निघून जायचा हे कळायचं देखील नाही पण वाटू लागलाय या सगळ्या मागील मुख्य कारण म्हणजे संवादाचा अभाव संवाद गायब होतो लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवा मागे त्यांचं देशप्रेम आणि राष्ट्रप्रेम यासारख्या उदात्त भावना होत्या समाजाची बदललेली जीवनशैली पाहता त्याचा विपरीत परिणाम सगळ्या गोष्टींवर झाला तसाच तो करण्यावर आधीच्या उत्सवाचा संस्कारमयी वातावरण जाऊन त्याची जागा अटी तटीची स्पर्धा आणि कर्मणुकीचं साधन यांनी घेतली सणांचं चा रूप बदलत आहे हे रूप पाहता नाही माझं मन दुखावत आहे आजची एकंदरीत आर्थिक भौगोलिक राजकीय सामाजिक सांस्कृतिक आणि मानसिक स्थिती पाहता ती बदलण्यासाठी सुधारणा घडवून आणण्यासाठी शासनासोबत मुंबईकरांचीही ही इतकीच नैतिक जबाबदारी आहे त्यामुळे हे माझ्या मुंबईकरांनो जागे व्हा एकत्रित येऊन प्रदूषणावर काम करणं गरजेचं आहे व त्यासाठी स्वच्छ ऊर्जा स्त्रोतांचा अवलंब करणं सार्वजनिक वाहतुकीस प्राधान्य देणं ओला कचरा सुका कचरा विभागीकरण करण्यासाठी कडक नियमांची अंमलबजावणी करणं औद्योगिक सांड पाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करणं सिंगल यूज प्लास्टिक कमी करणं इत्यादी अनेक दुष्परिणामांविषयी जनजागृती करणं आणि जबाबदार वर्तनास प्रोत्साहन देणं ह्यामुळे सकारात्मक बदल होण्यास मदत होऊ शकते तथापि व्यक्ती समुदाय उद्योग आणि शासन यांच्या शा एकत्रित प्रयत्नांनीच वर्तमान आणि भावी पिढ्यांसाठी स्वच्छ आणि निरोगी भविष्य निर्माण करणं शक्य होईल त्यासोबतच हरवत चाललेल्या एकत्र कुटुंब पद्धतीचा आणि शेजार धर्माचा गोडवा परत मिळवण्यासाठी एकमेकांमध्ये संवाद साधणं ही काळाची गरज आहे एकंदरीत सांस्कृतिक परिस्थिती पाहता ती बदलण्यासाठी उत्सवांचं आयोजन हे सामाजिक भान आणि संस्कृती जतन करण्यासाठी व्हावं सण उत्सवांची परंपरा जपण्या मनोभावे नुसतेच नका गाऊ खोटे तिचे गोडवे समजून अर्थ करा जपूया आपली परंपरा जपून आपली संस्कृती करूया सण साजरा हे गणराया विघ्नहर्ता अशा ह्या मुंबई स्पिरिटने फुल असणाऱ्या मुंबईकरांना होणारा हा त्रास मला आता बघवत नाही इथे कितीही समस्या असल्या तरी माझं माझ्या मुंबईकरांवर तितकच प्रेम आहे आणि दहशतवादी हल्ल्यापासून ते आतापर्यंत कोविड नावाच्या संकटालाही धीरपणे सामोरे जाणाऱ्या माझ्या मुंबईकरांनीच मला समृद्ध केलं आहे आणि त्यामुळे अशा माझ्या समृद्धवा मुंबईकरांना त्यांच्या पंखात बळ देऊन उंच भरारी घेण्यासाठी त्यांना सामर्थ्यवान आणि सृजनशील बनवावं हीच तुमच्या चरणी मनोभावे प्रार्थना